माझे नाव पार्थ आहे. मी इयत्ता माझे नाव पार्थ आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांदळी शेवई आहे. माझ्या माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव INGLE टीचर आहे. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर आहे. मुख्याध्यापकाच्या मदतीने व शिक्षकांच्या मदतीने आम्ही एक छोटीशी परसबाग तयार केलेली आहे. मी तुम्हाला ती दाखवणार आहोत. ही आमची परसबाग आहे. या परसबागेत काही कारले लागलेले आहेत, मिरच्याचे काही रोपे आहे आणि भेंडी बी काही भेंडीची रोपे बी लागलेले आहेत.
स्टॉप.
त्यांना छोटीशा भेंड्या बी लागलेल्या आहेत आणि मि मिरच्याची झाडं आहेत, टमाटे आहेत. टमाटे टमाट्याला टमाटे आले आहेत पण ते पिकले नाहीत. आणि त्याची रोपं आणि ही टमाट्याची रोपं आणि आणि ही मिरचीची रोपं खूप वाढलेली आहे. आम्ही परसबागेची खूप काळजी घेतो. यांना रोज पाणी टाकतो आणि त्या परसबागेत आंबाडीचे झाडसुद्धा आलेले आहेत. शेवगा लावलेला आहे. आमच्या परसबागात लावलेला भाजीपाला आम्ही आमच्या पोषण आहारात वापर करत असतो. या परसबागेसाठी आम्ही खूप सारी मेहनत घेतलेली आहे. धन्यवाद.